उमेदवारी अर्ज दाखल झाले, त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामाला खऱ्या अर्थाने आता सुरुवात झाली.
राज्यभरामध्ये सर्व उमेदवार निवडणूक अर्ज भरण्याच्या लगबगीत आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांनी देखील सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केलेत.
nanded मध्ये शक्ती प्रदर्शन करत ashok chavan यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
यावेळेस त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण, आमदार डी पी सावंत यांच्यासह मोठ्या संख्येनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते देखील हजर होते.
तर सोलापुरात देखील रॅली काढून sushil kumar shinde यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केला.
शिंदे परिवारासोबत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
तर यवतमाळमध्ये पाहिलं तर manikrao thackeray यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आणि buldana त राष्ट्रवादीकडून डॉक्टर rajendra shingne यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
काँग्रेस पक्षाच्या वतीने माझं नामनिर्देशन पत्र आज जिल्हाधिकारी यांच्याकडे, रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे दाखल केलेलं आहे आणि काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीशी राज्यामध्ये निवडणुका लढवत आहे. साम दाम दंड भेद करणारे आज दुसरीकडे आहेत आणि त्याच्यासमोर लोकशाही मार्गाने खऱ्या अर्थाने लोकांच्या आशीर्वादाने ही लढत देण्याकरता काँग्रेस पक्ष सज्ज झालेला आहे, एवढंच मला सांगायचं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.